नमस्कार मित्रांनो, मी राहुल भारती भ्रष्ट व्यवस्थेची ऐसी की तैसी या सदरात पुन्हा एक वार आपले स्वागत करतोय. मित्रांनो, गेल्या सुमारे सहा महिन्यांपूर्वी नागपूर विभागातला प्रचंड मोठा शिक्षण घोटाळा बाहेर आला. अर्थात या घोटाळ्याची व्याप्ती बरीच मोठी आहे, म्हणजे सबंध महाराष्ट्रभर असे गैरप्रकार घडले. ते वेळोवेळी मी माझ्यासारख्या अनेक पोटतिडकीने काम करणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्यांनी, माहिती अधिकार कार्यकर्त्यांनी राज्य शासनाच्या निदर्शनास देखील आणून दिले. वेगवेगळ्या स्तरावरच्या अधिकाऱ्यांकडे देखील या तक्रारी केल्या आहेत, पण नेहमीप्रमाणेच कोणीही काहीही दखल घेतल्याचे स्मरत नाही. पण आता नागपूर विभागातला हा घोटाळा बाहेर निघाला आणि तो का निघू शकला, त्याची कारणं काय, याचा उहापोह तर बऱ्याच वेळा झाला. पण आमच्याकडे एक म्हण आहे, फटाक्याची लढ लागली. म्हणजे नागपूर विभागातला घोटाळा बाहेर निघाला, त्या पाठोपाठ इतर विभागातले घोटाळे देखील बाहेर निघू शकतात, अशी एक भावना सर्वसामान्यांमध्ये आणि आमच्यासारख्या सामाजिक कार्यकर्त्यांमध्ये झाली. आता महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यात शिक्षण खात्यात झालेला भ्रष्टाचार हा काही नवीन राहिला नाही. या संबंधाने अनेक बातम्या सातत्याने येत आहेत, चौकशी होत आहे, अशा बातम्या देखील सातत्याने आपण वाचतो, पाहतो, बघतो आहोत. पण त्याच्या पुढे काय झाले हे कोणालाच अद्याप कळले नाही. मागे तर एका शिक्षणाधिकाऱ्याने मला स्पष्टच सांगितलं होतं, तुम्ही फार त्रास घेता, काहीच होत नाही याच्याने, संघटितपणे ही गुन्हेगारी होत असते, त्यामुळे या गुन्हेगारीचा बिमोड सहजासहजी होऊच शकत नाही, अशी एकंदर परिस्थिती आहे. आता उदाहरण द्यायचं म्हटलं तर आपल्या जवळच्या संभाजीनगर विभागामध्ये तेथील शिक्षण खात्यामध्ये प्रचंड अनागोंदी, प्रचंड भ्रष्टाचार या संबंधाने खूप माहिती मिळाली. मग मी ती सगळी माहिती एकत्रित करून त्या संबंधाने सर्वप्रथम तिथल्या उपसंचालक महोदयांच्या कार्यालयाकडे तक्रार दाखल केली. त्यात काहीच झाले नाही, त्यांचे कोणताही प्रतिसाद नाही मिळाला माझ्या तक्रारीला. म्हणून मग मी त्या माहितीच्या माझ्या त्या तक्रारीच्या अनुषंगाने काय कारवाई केली असं म्हणून त्यांच्याकडे माहिती अधिकार अर्ज दिला. पहा मित्रांनो, माहिती अधिकार अर्जात माहितीच मिळाली नाही, त्याची दखल घेतली नाही असं ध्यानात आल्यानंतर मी त्याच्यात प्रथम अपील केलं. प्रथम अपिलाची तीच परिस्थिती, दखलच देत नाही, दखलच घेत नाही, किंमतच देत नाही. त्यांना हेही कदाचित माहिती आहे की माहिती अधिकार अर्जाला उत्तर न दिल्याने, प्रथम अपिलाची दखल न घेतल्याने तो जो कोणी अपील करता तक्रारदार आहे तो द्वितीय अपिलात जाईल आणि द्वितीय अपिलात तर काय प्रकाश पडतो किंवा काय उजेड पडतो हे आपण बऱ्याच वेळा पाहिलं आहे. आणि त्याची पक्की खात्री असल्यामुळे शिक्षण उपसंचालक संभाजीनगर यांच्या कार्यालयाने काहीही दखल घेतली नाही. आता द्वितीय अपील दाखल केलं आहे, त्याला सुमारे दोन वर्ष झाली. अजून किती वर्षानंतर त्याची सुनावणी होते आणि त्या सुनावणीच्या पश्चात निर्णय कसा येतो हे पाहणे मोठं मनोरंजक ठरेल. दरम्यान माझ्या तक्रारीनंतर देखील काही कारवाई होत नाही असं लक्षात आल्यामुळे आल्यामुळे संभाजीनगरच्या शिक्षण उपसंचालक कार्यालयात कोणी प्रकाश मुकुंद साहेब त्यांच्याकडे सध्या कार्यभार आहे असं कळल्यामुळे त्यांच्या नंबरवर मी त्यांना ही माहिती पाठवली की तुमच्याकडे या संबंधाने काहीच उपयोग होत नाही आहे, कारवाई करा किंवा अशा अर्थाने ती मी एक पोस्ट त्यांना पाठवली. गंमत पहा मित्रांनो, आज सकाळ सकाळी नऊ वाजता त्यांच्या त्याच नंबरवरनं मला एक मिस कॉल आला. मला आश्चर्य वाटलं. म्हटलं शिक्षण खात्यातले अधिकारी तक्रारीवर विचारणा करण्यासाठी प्रतिसाद कसे देतात? पण मी लगेचच त्या नंबरला परत फोन केला आणि मी सांगितलं की मी राहुल भारती बोलतो, या नंबरवरनं मला फोन होता, बोला. तर त्या फोनवर जे होते महोदय त्यांनी मला चटकन उत्तर दिलं, नाही नाही चुकीने लागला. आणि तेवढ्याच घाईत त्यांनी फोन ठेवला देखील.
त्यांना कदाचित काही बोलायचं असेल किंवा त्यांच्या संवेदनशील मनाला वाटलं असेल या तक्रारकर्त्याशी बोलू, परंतु या अधिकाऱ्यांमधला एक सिक्स्थ सेन्स ज्याला म्हणता येईल तो असतो की नको रे बाबा, अशा तक्रारदारापासून दूरच राहायला पाहिजे. त्यांनी कदाचित स्वतःच्या तोंडात मारून घेतली असेल की कुठून याला मी फोन केला. त्यामुळे मी त्यांना फोन केल्यानंतर त्यांनी काही सेकंदात मला सांगितलं, नाही चुकून फोन लागला असेल आणि दिला ठेवून. ही परिस्थिती शिक्षण खात्यातली. सामूहिकपणे संघटितपणे शासनाला फसवलं, गरजू उमेदवारांना फसवलं. खरं तर या सगळ्या गुन्हेगारांना, या सगळ्या सफेदपोश गुन्हेगारांना शासनाने आधी मोका लावावा, मग याची चौकशी करावी, अशी परिस्थिती आहे. अरे मी महाराष्ट्रभर फिरतो, अनेक ठिकाणी मला इतके गरजू उमेदवार भेटतात ज्यांनी किडूक मिडूक विकून पैसे भरले, अगदी पंधरा वीस लाख, बावीस लाख, पंचवीस लाखपर्यंत ज्यांनी पैसे दिले. एका तर उपशिक्षणाधिकाऱ्याने मला सांगितलं, जे संभाजीनगरच्याच विभागात कोणत्या तरी कार्यालयात उपशिक्षणाधिकारी होते, त्यांनी त्यांच्या सुनेसाठी म्हणून पस्तीस लाख रुपये भरले दोन हजार सतरामध्ये. अद्यापही त्यांच्या सुनेला नोकरी नाही. तर अशी परिस्थिती आहे. इतके स्वच्छ पुरावे समोर असताना केवळ नागपूर विभागातच कशी कारवाई सुरू झाली, त्यातही बऱ्याच संशयाला वाव आहे. कोणीच पुढे येत नाही. ज्याला प्रमुख अभियुक्त म्हणून डिक्लेअर केलं गेलं होतं असा कोणी निलेश वाघमारे, त्याची जामीन झाली. आता सगळं थंड बस्त्यात पडतं की काय अशी शंका येऊ लागली. म्हणजे जे संघटितपणे गुन्हेगारी करतायत, जे मोका लागून तुरुंगात जाण्याच्या लायकीचे आहेत, ते स्वच्छ कॉलर, व्हाईट कॉलर अधिकारी आजही मोठमोठ्या वरिष्ठ खुर्च्यांवर बसून पुन्हा भ्रष्टाचार करायला मोकळे झाले. असं चित्र, तसं दुर्दैवी चित्र <clears throat> महाराष्ट्रात आहे. तथापि आपण <clears throat> आज तरी अशी अपेक्षा करूया की आपल्या राज्याचे जे मुख्यमंत्री आहेत सन्माननीय देवाभाऊ, हे अत्यंत कडक शिस्तीचे आणि यांना कोणीही बनवू शकत नाही अशी भूमिका त्यांची असल्यामुळे या चोरांना, या शिक्षणासारख्या संवेदनशील खात्यातल्या भ्रष्ट अधिकाऱ्यांना नक्कीच शिक्षा होईल.
अशी अपेक्षा व्यक्त करूया. मित्रांनो, माझी ही माहिती जर आपल्याला पसंत पडली असल्यास किंवा नसल्यास त्या संबंधाने काही प्रतिक्रिया असतील, सूचना असतील त्या दिल्यास त्यांचे मी स्वागतच करेन. आणि जोडून एक विनंती की माझा हा <clears throat> video, माझा हा यूट्यूब चॅनलवरील व्हिडिओ आपल्याला पसंत पडला असल्यास <clears throat> याला जास्तीत जास्त लाईक करून, शेअर करून, सबस्क्राईब करून मला उपकृत करावे ही विनंती. येथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.